भार्गवी, मला सांग बरं, बालपण म्हणले की तुला सगळ्यात आधी काय आठवतं?
बालपण म्हणलं की आठवतात ती मित्रांबरोबर केलेली गंमत जम्मत, आजी आजोबांनी केलेले लाड आणि आईबाबां आईबाबांकडून खाल्लेला मार. पण सगळ्यात आधी आठवतात ती बालगीते, हो की नाही?
अगदी बरोबर. बालगीतांशिवाय बालपण अपूर्णच आहे. ही गीते केवळ गाणी नाहीत, तर शिक्षणाची, कल्पनाशक्तीची आणि ज्ञानाची पर्वणीच जणू. चला तर मग ऐकूया पुढील दोन बालगीते आणि रमून जाऊया बालपणीच्या आठवणीत. सादर करतायत अहिल्या जोशी आणि Aadhya Parab.
चंदाराणी चंदाराणी काग दिसतेस थकल्या वाणी. चंदाराणी चंदाराणी काग दिसतेस थकल्या वाणी. चंदाराणी. शाळा ते घर, घर ते शाळा, आम्हा येतो कंटाळा. शाळा ते घर, घर ते शाळा, आम्हा येतो कंटाळा. रात्रभर तू चाल चालिसी, रात्रभर तू चाल चालिसी, दिवसा तरी मग कोठे निजसी. चंदाराणी चंदाराणी काग दिसतेस थकल्या वाणी. चंदाराणी. वारा वादळ छप्पन वेळा, वारा वादळ छप्पन वेळा, थारा नाही आभाळा, थारा नाही आभाळा. कसा गडे तू तोल राखिसी, कसा गडे तू तोल राखिसी, पुढती पुढती पाय टाकिसी. चंदाराणी चंदाराणी काग दिसतेस थकल्या वाणी. चंदाराणी. काठी देखील नसते हाती, थोडी नाही विश्रांती, काठी देखील नसते हाती, थोडी नाही विश्रांती. चढसी कैसी कशी उतरसी, चढसी कैसी कशी उतरसी, निळा डोंगरी अखंड फिरसी. चंदाराणी चंदाराणी का ग दिसतेस थकल्या वाणी, चंदाराणी. वाडा घरकुल घरटे नाही, वाडा घरकुल घरटे नाही, आई नाही अंगाई, आई नाही अंगाई. म्हणूनच का तू अवचित दडसी, म्हणूनच का तू अवचित दडसी, लिंबा मागे जाऊन रडसी. चंदाराणी चंदाराणी का ग दिसतेस थकल्या वाणी, चंदाराणी चंदाराणी का ग दिसतेस थकल्या वाणी, चंदाराणी.
किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळझुळ झुळझुळ झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर भिर भिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळझुळ झुळझुळ झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे भर भिर फिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती. त्या गावाची गंमत न्यारी, तिथे नांदती मुलेच सारी. त्या गावाची गंमत न्यारी, तिथे नांदती मुलेच सारी. कुणी न मोठे कुणी धाकटे, कुणी न बसती तिथे एकटे, सारे हसती गाती नाचती, कोणी रडके नाही. स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई.
एक मी गाव पाहिला बाई, किलबिल किलबिल पक्षी बोलती. नाही पुस्तक नाही शाळा, हवे तेवढे खुशाल खेळा. नाही पुस्तक नाही शाळा, हवे तेवढे खुशाल खेळा. बुडो बागडो पडो धडपडो लागत कोणा नाही. स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई, किलबिल किलबिल पक्षी बोलती. तिथल्या वेली गाणे गाती, पर्या हासऱ्या येती जाती. तिथल्या वेली गाणे गाती, पर्या हासऱ्या येती जाती. साडांवरुनी चेंडू लटकती, शेतांमधुनी बॅटी. म्हणाल ते ते सारे होते, उणे न कोठे काही. स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळझुळ झुळझुळ झरे वाहती. पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर भिर फिरती. स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई, गाव पाहिला बाई, एक मी गाव पाहिला बाई, गाव पाहिला बाई, एक मी गाव पाहिला बाई.